एखाद्याकडे मोटरसायकल असेल, त्यांनी एक मोटरसायकलचा किक मारला की 90 रुपये जे पेट्रोल टाकतो आपण, त्याच्यामध्ये 45 रुपये टॅक्स आहे. म्हणजे प्रत्येक गरीबाच्या घरी मोटरसायकल आहे, कोणाकडे ट्रॅक्टर आहे, आणि टॅक्स देणारे तुम्ही लोक आहेत आणि तुमच्यामुळं हे सरकार चालतं. सरकार तुम्हाला देतं, तर ते प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला द्यायला पाहिजे, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाचा सन्मान करायला पाहिजे. आमच्याकडे आता मेडिकल कॉलेजचं काम चालू आहे. जशी घाटी आणि MGM दवाखाना आहे, तसा दवाखाना सिल्लोडमध्ये बनू लागला. आमच्याकडे कृषी महाविद्यालय आम्ही सरकारचा मंजूर करून घेतला. BSc agri आता सिल्लोडमध्ये होणार आहे. MIDC 2400 एकरमध्ये सिल्लोडला होऊ लागली, त्याला D+ zone केला. 10,000 बेरोजगार तरुणाच्या हाताला काम मिळेल. अशा अनेक योजना, छोट्या असेल मोठ्या असेल. आमची पूर्णा नदी आहे, त्याच्यावर मी बॅरेजेस बनवू लागलो आणि 42 किलोमीटर नदीच्या पात्रामध्ये पाणी राहील. अशा पद्धतीने मी एक माझ्या मतदारसंघामध्ये मी काही सांगितलं, मी महाराष्ट्राचा विकास केला. लोक म्हणतील सिल्लोडमध्ये काय केलं ते पहिले दाखवा. तर पहिले आपला गाव, नंतर आपला जिल्हा, त्यानंतर आपला मराठवाडा, नंतर महाराष्ट्र, नंतर देश. आमच्या दोन्ही सिल्लोड सोयगावमधून रेल्वे टाकली. आता भोकरदन मार्ग आली, इकडचा मार्ग हुकला, पण ते ठीक आहे, आली तर खरी. सिल्लोड सोयगाव बरोबर येतो, बाकीच माझ्याकडे वॉटर ग्रीड. मी सिल्लोडचा आमदार आहे. सिल्लोडमध्ये प्यायला पाणी नव्हतं, मोठी दंगल झाली. तुम्हाला माहीत नसतं, 30 वर्ष अगोदरची गोष्ट आहे. सिल्लोडमध्ये तुम्ही अनेक लोकांना सिल्लोडमध्ये, कारण की जुना तालुका तुमचा असल्या कारणाने माहीत आहे. आणि त्याच गावामधून आज आम्ही 131 गावाला वॉटर ग्रीड, आमच्या तालुक्या मतदारसंघामधला एकही खेला, एकही वाडी, एकही वस्ती ती फिल्टर पाणीने त्यांना बिस्लरीसारखा पाणी, जशी तुम्ही बाटली दिली याच्यापेक्षाही एकदम क्लिअर पाणी प्रत्येक गावाला आम्ही देणार आहे. वॉटर ग्रीड एक 1100 कोटी रुपये मी इकडून कधी आणले असते पैठणवरून पाणी, तर तुमच्या तालुक्यालाही दिलं असतं वॉटर ग्रीड, पण मी तिकडून आणली. खानदेशमध्ये जसा काही पार्ट आहे आमचा हातनूर धरण, तिकडून एक पाणी उचलून शेतकऱ्यासाठी आणलं. इकडे खडकपूर्णा जो धरण आहे पिण्याचा पाण्याचा, तो विदर्भामध्ये, त्याला विदर्भामधून आणलं. पाण्याशिवाय दुसरी लढाई होणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्याला पाणी देणार नाही तोपर्यंत शेतकरी एक पिकाचे दोन पिकं, दोन पिकाचे तीन पिकं, आणि तो बागायतदार झाला तर मग तो जमीन त्याची तितकी जी खडकाळ असेल, कोणाची मुरमाड असेल, कोणाची.